लोकांच्या शेतात किंवा इतर ठिकाणी जाऊन मोलमजुरी करायचो. आमच्या लक्षात आलं का बाबा शेळीमध्ये फायदा आहे, त्याच्यामुळे माझी मंडळी मी आणि दोघांनी विचार करून बा ठरवलं की शेळी पालन करावं. अ, माझं नाव काळू सखाराम दुटे, मुक्काम शेलुरे, पोस्ट देवगाव, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. आम्ही शेळीपालन असं केलं. प्रथम आम- आम्ही आधी लोकांच्या शेतात किंवा इतर ठिकाणी जाऊन मोलमजुरी करायचो. आमच्या लक्षात आलं का बाबा शेळीमध्ये फायदा आहे, त्याच्यामुळं माझी मंडळी मी आणि दोघांनी विचार करून बा ठरवलं की शेळीपालन करायचं. तर मग आम्ही प्रथम दोन शेळ्या घेतल्या, नंतर दोनच्या चार झाल्या, अशाच हळूहळू वाढ होत गेली आहे. मग त्याच्यामध्ये आई वडील मदत करतात बुवा. आणि मग शेळ्यांसाठी आम्ही थोडासा चारा बनवला. आमच्याकडं पाण्याचं साधन आहे. शेळ्यांवरतीच आता आमचा उदरनिर्वाह चालू आहे. नवीन शेळ्यांची वाढ केलेली आहे. ह्या तीन नवीन शेळ्या आहेत ना, आम्ही अठरा हजार रुपये किमतीने आणलेले आहेत. हे बघा, हे हे शेळ्यांसाठी आम्ही चारा बनवलेले आहे. हे मक्का आहे ती, तिकडं खाल्ल्या वावरात पण मक्का आहे ती. इथं खाली विहीर आहे. हा स- चारा शेळ्यांसाठी वापरला जातोय. हे बघा, इथं खाली आमची विहीर आहे. हे विहिरीला बाराही महिने पाणी असते आणि ह्या पाण्याच्या आधारावरतीच हे चारा बनवलेले आहे. वरती तिकडे खाली पण चारा बनवलेले, काही थोडेसा भाजीपाला बनवतोय आम्ही. हा बघा इथं हा आम्ही शेळ्यांसाठी ओपन शेड बनवलेले आहे. म्हणजे दुपारच्या वेळेला इथं सावलीला राहतात ते. आमचा मुख्य शेड आतमध्ये, इथं रात्रीच्या वेळेस अं, शेळ्या राहतात आमच्या. हा आमचा मेन शेड आहे, समजा पडवी म्हणतोय आम्ही याला. आणि इकडे शेजारी आमचं घर आहे राहण्यासाठी. ते बघा, हे आमचं घर आहे.
हे येडावाकडा घर बांधलेले आहे आम्ही. इकडे आमचा चार आहे जनावरांसाठी, दोन बैल आणि एक गाय आहे, तिच्यासाठी हा वाळलेला चारा आहे. ति- तिथं आम्ही गहू पेरलेले आहे. त्या विहिरीच्याच पाण्यावरती हे गव्हाचं पीक घेतो. बघा मित्रांनो, हे शेळ्यांमध्ये भरपूर फायदे आहे. तुम्हालाही जर करायचं असेल तर नक्की करा. आणि हा व्हिडिओ जर आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांनाही शेअर करा. धन्यवाद.